सैम के मोबाइल से आखिरी कॉल 2 अक्टूबर को शाम को 7:12 को की गई थी. सिग्नल के मुताबिक उसकी लोकेशन पोंडोलिम थी. रात को 10:30 बजे उसका फोन आउट ऑफ कवरेज हो गया. अगले दिन सुबह 9:25 को पणजी में उसका फोन दोबारा स्विच ऑन हुआ. उसके बाद वो फोन कांचीपुरम गया और कांचीपुरम में जाके स्विच ऑफ.
8:30 वाजता सायंकाळी तो मुलगा हा आपल्या इथून 2च किलोमीटरवर महाड रस्त्यावरती गेला आणि त्यानंतर त्याचा फोन हा नॉन ट्रेसेबल झाला. त्याचे फोन उचलले गेलेले नाही. 10 वाजून 40 मिनिटांनी त्याचा फोन जो आहे तो पुण्याच्या मार्केट यार्डमध्ये सापडला आणि ज्यांनी खून केला आणि ज्या आरोपीला अटक केली तो स्वतःहून या ठिकाणी रात्री 2:30 वाजता पोलीस स्टेशनमध्ये हजर होतो. म्हणजे एक प्रकारे दृश्यम चित्रपट जे आहे त्याची स्टोरीच या ठिकाणी पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न या खुनाच्या माध्यमातून झाला.
जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण हे जे दृश्य बघत आहात हे bhor येथील मूक मोर्चाचे दृश्य आहे. दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी bhor येथील दीक्षाभूमी ते शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ या मूक मोर्चाचं आयोजन. 8 फेब्रुवारी 2025 रोजी कालकथित विक्रम भैया गायकवाड यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली त्या हत्येच्या निषेधार्थ हा भव्य मूक मोर्चा तहसील कार्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या मोर्चामध्ये अनेक आंबेडकरी संघटना तसेच सामाजिक राजकीय संघटनांनी या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतला होता. या मोर्चामध्ये जे आरोपी आहेत, मुख्य आरोपी आहेत, त्यांना अटक करून त्यांना कडक शिक्षा व्हावी यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी होती. विक्रम गायकवाड यांची हत्या आर्थिक देवाणघेवाणीतून झाली नसून ती आंतरजातीय विवाह केल्यामुळे झाली असं या कुटुंबियाचं मागणं आहे. त्यामुळे ज्या मुलीच्या परिवारातील लोकांनी किंवा त्यांच्या संबंधित लोकांनी ही हत्या केली त्यांना अटक करावी आणि त्यांना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी मुलाच्या विक्रम भैया गायकवाड यांच्या परिवाराने केलेली आहे. भारतीय संविधानाने लग्न करण्याचा
आम्हाला न्याय हे वृत्ती आहे आणि एक आरोपी नसून त्यामध्ये जितके पण आरोपी आहेत त्या सर्व आरोपींची चौकशी करून त्या आरोपींना शिक्षा जशाच तशी मिळावी, अगदी फाशी जन्मठेपेची मिळावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
त्या मुलाने जी निर्घृण हत्या केली माझ्या भावाची, तो एकटा नसून त्यात अन्य साथीदार पण आहेत. त्या सर्वांची एका पोलिसांनी शोध घेतला पाहिजे आणि आम्हाला त्यातून न्याय मिळवून दिला पाहिजे. हा सर्व समाज बांधव आमच्या सोबत आहे, यांचा मी आभार मानतो, पण त्यातूनच आम्हाला सर्वांनी न्याय मिळवून दिला पाहिजे.
खून हा गंभीर व जातीय कारणातून घडलेला असून त्यात आणखी लोकांचा सहभाग असून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी पीडित कुटुंबीय व परिसरातील आंबेडकरी कार्यकर्त्यांची आहे, आंबेडकरांच्या वतीने करण्यात येत आहे. जनभावनेचा विचार करून bhor तहसीलदार कार्यालयावर मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी आज निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सदर अनुषंगाने सदर आपणाकडे कृती समिती खालीलप्रमाणे मागण्या करत आहे. प्रशासनाने याचा गांभीर्यपूर्वक विचार करावा. पहिली मागणी आहे आमच्या कृती समितीची, बौद्ध युवक विक्रम गायकवाड यांच्या सर्व मारेकऱ्यांना अटक लवकरात लवकर झाली पाहिजे. या घटनेला आज 12 दिवस उलटून गेलेले, फक्त एकच आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आतापर्यंत आहे. दुसरी मागणी आहे, विक्रम गायकवाड हत्येचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक व IPS दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक अर्थात SIT स्थापना करण्यात यावी. याबद्दल आम्ही कालच पुणे जिल्ह्याचे SP यांच्याशी गाठ घेतलेली आहे. त्यांनी शब्द दिलेला आहे की या प्रकरणाबाबत SIT स्थापना आम्ही लवकरच करणार आहोत. त्याचप्रमाणे विक्रम गायकवाड हत्येचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा. त्याप्रमाणे चौथी मागणी राहील, विक्रम गायकवाड खून खटला त्यांच्या कुटुंबियांच्या सुचवलेल्या वकिलांशिवाय इतर कोणालाही त्यामध्ये इन्व्हॉल्व करण्यात येऊ नये. पाचवी मागणी राहील, विक्रम गायकवाड खून खटल्यातील फिर्यादी व सर्व साक्षीदार यांचा संपूर्ण कालावधीसाठी पोलीस संरक्षण देण्यात यावे पूर्ण कुटुंबाला. कालपासून म्हणजे ज्या दिवशी घटना घडलेली आहे त्या दिवसापासून ते आपण संरक्षण आहे आज दिलेलं आहे. शेवटची मागणी सांगतोय, विक्रम गायकवाड हत्या प्रकरणी न्यायाची इतर कारवाई देखील करण्यात यावी. सप्रेम जय भीम. तरी मी आपल्याला सांगू इच्छितो, आता या ठिकाणी विक्रम गायकवाड यांचे कुटुंबीय पोलीस प्रशासनाला निवेदन देतील, नियोजन समितीच्या वतीने आणि कुटुंबियाच्या वतीने देण्यात येईल. कृपया शांतता राखा.
प्रशासनानं नेहमीप्रमाणे गाजर दाखवू नये. न्याय म्हणजे न्यायच दिला पाहिजे.
ओके, सांगायचंय, शांत घ्या, शांत घ्या, शांत घ्या, ऐकून घ्या सर्वांनी, जरा लांब थांबा. फक्त जे पत्रकार आहेत त्यांना व्यवस्थित फोटो घेऊ द्या. महेंद्र भाऊ साळुंके कृती समितीने पुढे यायचंय जरा. प्रकाश ओहाळ, प्रकाश ओहाळ या कृती समितीने पुढे या. आपलं काय अरुण रणखांबे, अविनाश गायकवाड कृती समितीने पुढे यायचंय. ओके, चला, एकच मिनिट, एकच मिनिट चालू राहा.
चालू आहे माईक. सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी अतिशय शांततेत आज मूक मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. विक्रमभैया गायकवाड यांच्या हत्येच्या प्रसंगी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सगळ्यांची भूमिका आहे. या अनुषंगानं bhor पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून त्या गुन्ह्याचा तपास अतिशय व्यवस्थितपणे चालू आहे. काल काही प्रमुख संघटनेचे पदाधिकारी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या समवेत त्यांची चर्चा झालेली आहे. या अनुषंगानं आपण आज हा मूक मोर्चा काढून जे काही निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे, प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार साहेब हजर आहेत, DYSP पण हजर आहेत आणि या निवेदनामध्ये जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगानं वस्तुनिष्ठपणे तपास केला जाईल. तपासामध्ये कुठलाही कोणाचाही हस्तक्षेप सहन केला जाणार नाही आणि जे काही मुद्दे आहेत, पुरावे आहेत त्या अनुषंगानं तपास पूर्ण करून एक चांगलं दोषारोप पत्र माननीय न्यायालयात सादर केलं जाईल. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या अनुषंगानं आणि लवकरात लवकर केस कशी चालली पाहिजे या अनुषंगानं प्रशासनासोबत आम्ही चर्चा करूया. तसेच SIT बाबत जे आपण बोललेले आहात त्या संदर्भातही मी आज पोलीस अधीक्षक सरांशी चर्चा करेन आणि त्या संदर्भात पुढील तपास हा कसा चांगला होईल आणि दोषारोप पत्र चांगलं न्यायालयात कसं दाखल केलं जाईल याकडे मी स्वतः वैयक्तिक लक्ष देईन. धन्यवाद.
या ठिकाणी हॅलो, श्रद्धांजली एकच मिनिट दादा बोला, श्रद्धांजली चालवून करा.
सर्व उपस्थितांच्या वतीने विक्रम भैया गायकवाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. 2 मिनिटं सर्वांनी स्तब्धपणे उभे राहावे.
या ठिकाणी वाडेकर साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी समोर व्हायचं.
स्वागत आहे. <clears throat> आज या ठिकाणी आपण विक्रम भैया गायकवाड यांच्या मूक मोर्चामध्ये bhor या ठिकाणी आपण सामील आहोत. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला. लहान मुलांपासून ते तरुणांनी तसेच वयस्कर लोकांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला. महिलांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग होता. या ठिकाणी सिद्धार्थजी धेंडे, डॉक्टर सिद्धार्थ धेंडे जे माजी महापौर आहेत ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहे. या ठिकाणी या मोर्चाचं
प्रवीण,
हा जो मोर्चा काढण्यात आलेला आहे या मोर्चाबद्दल आपलं काय मत आहे आणि आत्ताच ॲडिशनल SP यांनी जे काही निवेदन स्वीकारलं तसेच तहसीलदार सुद्धा या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी आलेले आहेत, तर आपलं काय मत आहे?
मुळात हा मोर्चा काढायची वेळच का आली? आज जे काय ॲडिशनल SPनी सांगितलं की तपास योग्य दिशेने चालू आहे, त्याला आमचा आक्षेप आहे. तपास योग्य दिशेने चालू नाही आहे. ही जी घटना घडली त्या घटनेमागे एक वेगळा संदर्भ आहे. मुलगा हा बौद्ध कुटुंबाचा आणि मुलगी सवर्णाची असल्यामुळं त्यांनी जे लग्न केलं ते लग्न केल्यानंतर ज्यावेळेस त्या मुलीच्या कुटुंबांना ही माहिती झाली त्याच्या 8 दिवसामध्येच त्याचा खून झाला. आणि त्यामध्ये या गावामधले ज्या गावामध्ये तो मुलगा राहतो त्या तंटामुक्ती अध्यक्षांकडे त्या मुलीच्या कुटुंबाच्या लोकांनी येऊन ते लग्न मोडावं, त्यांनी काडीमोड करावी, त्यांनी डिवोर्स घ्यावा, घटस्फोट घ्यावा ही मागणी केली. त्याला मुलींनी नकार दिला, मुलांनी नकार दिला. त्या मुलीच्या चुलत भावानी त्या मुलाला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. एवढंच नाही तर त्या ठिकाणी या मुलाकडनं त्या कुटुंबाला आणि मुलीकडनं देखील कुटुंबाला सांगण्यात आलं की आपल्या दोघांच्या 8:30 वाजता सायंकाळी तो मुलगा हा आपल्या इथून 2च किलोमीटरवर महाड रस्त्यावरती गेला आणि त्यानंतर त्याचा फोन हा नॉन ट्रेसेबल झाला. त्याचे फोन उचलले गेलेले नाही. 10:40 त्याचा फोन जो आहे तो पुण्याच्या मार्केट यार्डमध्ये सापडला आणि ज्यांनी खून केला, ज्या आरोपीला अटक केली तो स्वतःहून या ठिकाणी रात्री 2:30 वाजता पोलीस स्टेशनमध्ये हजर होतो. म्हणजे एक प्रकारे दृश्यम चित्रपट जे आहे त्याची स्टोरीच या ठिकाणी पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न या खुनाच्या माध्यमातून झाला. एक गोष्ट या ठिकाणी मी सांगू इच्छितो, पोलिसांनी पहिली जी FIR घेतली त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या, अनेक लूप होल्स होते, अनेक वेगवेगळे कांगे दोरे होते जे पोलिसांनी तपासात घेतले नाही. हे SP कडे आम्ही सांगितलं, पोलीस प्रशासनाकडे सांगितलं, आम्ही समाज कल्याणचे आयुक्त बकोरिया यांनाही सांगितलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मागणी केली की या ठिकाणी एक SIT स्थापन करून त्या ठिकाणी ही चौकशी करावी. काल SP कडे जी बैठक झाली, कुटुंबियांनी त्यांची ही सगळी व्यथा त्यांच्याकडे मांडल्यानंतर स्वतः SP Deshmukh साहेब यांनी SIT मी स्थापन करतो 24 तासाच्या आत ही मागणी मान्य केली. यापुढचा सगळा तपास जो आहे तो तपास करत असताना कुटुंबियाकडनं FIR मध्ये फेर FIR किंवा त्याच्यामध्ये पुरवणी FIR हे पण दाखल करायला त्यांनी काल आदेश दिले. आणि त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला असल्या कारणामुळं त्याच्या ॲक्टप्रमाणे जे काही तपास होईल तो सगळा तपास, सगळे जबाब, सगळे पुरावे हे व्हिडिओ कॅमेरा इन कॅमेरा होतील हे देखील त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळं आजचा हा अतिशय संवेदनशील विषयावरती मूक मोर्चा संपूर्ण पुणे जिल्ह्यातील या विषयाशी संबंधित ज्यांना ज्यांना हळहळ आहे त्या प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी येऊन या मोर्चामध्ये आपली हजेरी लावली. कोणीही इथं भाषण केलं नाही. मी सर्व जनतेचे जे या कुटुंबाला न्याय मिळवण्याकरता या मोर्चामध्ये सामील झाले त्यांचे धन्यवाद देतो. या ठिकाणी मोर्चाची सांगता कुटुंबाच्या व्यक्तीने त्यांची व्यथा आणि त्यांच्या मागण्या मांडून या ठिकाणी केली आणि इथल्या कृती समितीने हा मोर्चा आयोजन करण्याकरता जी मेहनत घेतली त्यांचेही या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्व नेते मंडळी, मी तालुका लेवलला मी हे पाहतोय, कुठल्याही एका गटाचा, तटाचा, पक्षाचा हा मोर्चा नव्हता. हा त्या विक्रम गायकवाड कालकत्तीतला न्याय मिळवण्याकरता आलेल्या सर्व बांधवांचा, बंधूंचा, महिलांचा हा मोर्चा होता. त्याच्याकरता त्यांचेही.